नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. आमचा भारत दौरा खूपच छान झालेला आहे. याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की पहिला दिवस आमचा कसा गेला, खूप हेक्टिक गेला, काय काय केलं ते सगळं तुम्ही नक्की बघितलंच असेल. त्याच्या पुढचं देखील नक्की बघा आमचा दुसरा दिवस कसा गेला ते. भारतात आल्यानंतरचे काही दिवस आमचे उशिराच सुरू होतात, कारण युकेच्या वेळा आणि भारताच्या वेळा या ॲडजस्ट करण्यातच वेळ जातो. पण सकाळी उठल्या उठल्या बाबांनी छान पडोसन चित्रपट लावला होता, त्याच्यातलं एक चतुर नार गाणं सुरू होतं. बाहेर गेलो बघायला तर काकू त्याच्या पुतण्यासोबत खेळत होती.
हे घे. अरे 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 वाचला. ये आउट.
काय झाला?
बोल्ड झाला, बोल्ड. वाईट होता का? वाईट होता रे, वाईट.
ओ अच्छा, वाईट होता का? म्हणजे आउट तो कधीच आउट नाही होणार वाटतं.
नाही, कधीच नाही.
मी घरात हे गाणं ऐकायला आलो आणि बाहेरून मला आवाज येत होता. म्हटलं काय झालं म्हणून मी बघायला गेलो. कुठे आहे दोघं तुम्ही?
अरे बघ, आता याला इकडे चढवती मी, बॉल तिकडे अडकलाय.
मी जाऊ का नाही तर?
नाही, तू पण जा, याला चढवतो जा. तिकडे दिसला का बॉल?
अरे हा.
नाही, आता अभि चाललाय, पण त्या तिकडनं चढता नाही येणार. Hi guys.
Hi guys करून करून दे पटकन हाय गाईज त्यांना सगळ्यांना.
मला मिळाला म्हणा बॉल.
थांब एक मिनिट. क्रिकेट खेळता खेळता बॉल हा खाली येऊन पडला होता, खालच्या फ्लोअरवर, म्हणजे थोडक्यात या छोट्याशा गटारीत येऊन पडला होता. लहानपणी आपण किती बॉल्स गटारीतनं काढले नाही का? जमिनीवर आपटले, भिंतीवर आपटले आणि खसं खसं घासलं जमिनीवर की झाला स्वच्छ. त्याची मजा या पोरांना काय नाही का?
आता चढशील का? बघ बरं, प्रयत्न कर ना मग.
थांब थांब थांब, आता जाऊ.
तो कसा येईल इकडे? नको साहिल, तुला बरं नाहीये साहिल.
त्याला उचलतो ना, हे घे. ए बरं, हे जा तुझा. हा, मोठा भाऊ लगेच धावत आला लहान भावाच्या मदतीला.
कशाला उचल, उचल, उडी मार, चल.
उडी मार रे,
घाबरट. ये साहिल मोठा मुलगा आहे. बॉल कुठे गेला? इकडे बघ.
वर खेळू चल आपल्या फ्लोअरला. नाही, मी नाही.
मला शिक्षा आहे क्रिकेट खेळायची.
चल, दहा मिनिटं झाले कधीचे अगं.
चला आता जाऊ आपण.
दहा मिनिटं झालेत. नाही, हेच नाही, दहा मिनिटं झाले.
चला अजून एकच ओव्हर, हा एकच ओव्हर. हो हो, लास्ट ओव्हर.
खेळा. झोप आली खूप एक तर.
त्या सगळ्या टॉवेलचा घाण वास याला लागेल संत्र्याला. चालेल तुला? ए. म्हण हाय गाईस, हाय गाईस,
नाही का नाही? अरे काही नाही.
डोकं दुखतं ना काकाचं?
पुतण्यांसोबत खेळून झालं, मग आता भाचीसोबत देखील खेळलं पाहिजे, म्हणून आमचा पुढचा दौरा होता रिवाकडे. रिवाच्या घरी आलोय.
इन्स्ट्रक्शन.
आम्ही तिच्यासाठी ही बॅलन्स सायकल मागवली आहे.
बाबा लोकांना.
बॅलन्स सायकल ही फॉरेनमध्ये कन्सेप्ट आहे की तिला बाजूला चाकं नसतात आणि पायडल देखील नसतात. मुलांच्या उंचीनुसार त्यांनी पाय मारायचे आणि सायकल चालवायची, म्हणजे आपोआप त्यांना बॅलन्स जमायला लागतो.
टापू टुपू कथा गोड हसत ती गुंडू माझ.
बॅलन्स कसं करतात ते.
आवडलं तुला?
पाय टेकायचा प्रयत्न इथे तर बेटा, इथे
हे बघ, हे बघ, तू घेऊन जा सागर तिच्याकडे.
उतरू नको.
सायकल कडे घ्या, सायकल कडे घ्या.
धर सायकल पकड. नाही नाही खेळ
नाही घेतलं, नाही घेतलं. बसायचंय तिला. ये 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 ये, चल चला चला चला.
काय तिला पकड.
माऊ वा, आहा, कुठे आली?
बस बस बस. धर सायकल, धर सायकल, धर नाही.
ते सायकल घालते बोंबा का म्हणजे.
हो, थोडीशी अजून. चला.
जाना ग, चाल ना थोडी.
सगळं आडवी कर ना, बघू ती काय करते.
अशा
आवडलं?
खेळायचंय.
काय
उभं राहा ना, याला पकड रिवा.
ही उड्या मारतो, नुसती उड्या मारते ते.
रिवा हा, तिला एक्साइट झाली ती.
लिवा.
एक मिनिट मला वाटते बसावं तरी.
चल ना, ये ना बेटा. नाही जाते आजोबा, कुठे जात नाही बस.
शेवटी आत्याबाईंनी बॅलन्स सायकल बाजूला करून रिवाला कडेवरच घेतलं. अजून बरेच लाड करायचे बाकी आहेत तिचे, नाही का? आत्ता तर भेटली आत्याबाई तिला.
भू भू आलं भू? कुठे भू, कुठे?
सागर श्रेया मस्त छोटासा फुटबॉल गेम खेळत होते. इकडे आमच्या गप्पा चालू होत्या आणि तिकडे खेळणं चालू होतं.
चला गेला नाही, खाली जातो तो डायरेक्ट गेल्यावर.
रिवानी डोळे
हम्म. मस्त फोटो होते, एकदम छान.
रिवाकडून आम्ही परत दादाच्या घरी आलो. दादाकडे जेव्हा आलो तेव्हा माझा मामे भाऊ, माझी मामे बहीण, माझी मामी आले होते. त्यांना माहीतच नव्हतं की मी इकडे आलोय भारतात, कारण मामे भावाचं लग्न होतं अमरावतीला. आणि त्याच्यासाठी इतकं मोठं सरप्राईज होतं हे की आम्ही आलो होतो.
आणि वर घेऊन आणि एक कढई सांगितलं, काय मामा ऍक्टिंग
त्याला म्हटलं होतं आम्ही की नाही रे, आम्हाला नाही जमणार यायला. पण त्याने जेव्हा आम्हाला पाहिलं तेव्हा कोणाच्याच तोंडून आवाज शब्दच फुटत नव्हते की अरे हा कस काय आला इकडे.
फर्स्ट टाइम सरप्राईज बरं. म्हटलं हो, अरे मग उघड म्हटलं पहिले ती कढई, असं काय करतोय म्हटलं तू त्या कढईत कशी काय ओतून ठेवलेली असते माहित नाही. तुम्ही बिअर असते त्या कढईत.
स्वप्नात
विक्रम मामा वगैरे, विक्रम मामा वगैरे.
तू म्हटला आता आला होता तुझ्या स्वप्नात मध्ये, तो मागच्या आठवड्यातच म्हटला.
मग सगळे असे ते असे कुत्रे मिले सगळे असे तिथं तोंड नसेल बोलले का सगळे?
हा नाही माहित नाही, पण तसं मामाने ती कढई तोच म्हणे मी स्वयंपाक करतो तुझ्यासाठी, काहीतरी करू आपण मसाले. हा
इचा इचा.
असं फिरलं का?
हा. हा, फिरलं. हा, मग आता परत करतो. चला, आता परत कर.
कोणता कोणाचं सेम शेड.
तिला व्हिडिओ कॉलच करायचा डायरेक्ट, कशाला फोटो बघतो.
काका मला.
मला त्याच्यावर लक्षात ठेव.
ए, चला आता फिरू.
आणि मामे भावाच्या लग्नानिमित्त आम्ही सगळे बाहेर जाणार होतो केळवणासाठी. आणि ती खरेदी दाखवणं, त्या लग्नाच्या गप्पा, यात इतका मस्त वेळ गेला सगळा. आम्ही आलो आहोत आता केळवणासाठी. भारतात येऊन बाहेरचं न खाणं. भारतात ना फक्त खाण्याची अशी मस्त चंगळ असते, सगळी आपली माणसं आणि भरपूर खायला.
एक आणखी आहे का?
मी पिऊ का? मी पिऊ का?
केळवण झाल्यावर आम्ही घरी आलो. त्याच्यानंतर घरी येऊन मी आणि दादा गेलो सगळ्यांसाठी पान आणायला. इतक्या पोटभर जेवणानंतर मस्त पान पाहिजेच की नाही. इकडे अबीर त्याच्या काकूला घाबरवायला तयार होता.
चल
बापरे, ती घाबरले मी.
मी पण घाबरलो ना इकडे अबीर.
काय डेंजर आहे हा.
हे असं नाही करायचं, घाबरवायचं नाही बेट्या. खूप घाबरले ना.
मग घरात पण असंच करतो.
लपून राहतो आणि घाबरवतो.
बापरे,
अगं मुलगा.
या आबीरपासून सांभाळूनच राहायला पाहिजे आपण. आबीरपासून खूपच सांभाळून राहायला पाहिजे यार आबीरपासनं.
जेवण, पान, सोडा झाल्यानंतर सगळ्यांचा बेत ठरला ते हॉरर मूव्ही पाहण्याचा. म्हणून कॉन्ज्युरिंग बघायचा, हे बघायचा असं करत करत शेवटी आम्ही ॲनाबेला सगळ्यांनी एकत्र बघितला. एकत्र बघण्यात काही भीती वाटत नाही, त्यामुळे मनसोक्त बघून घेतला.
भयानक आहे.
ए चल लाव आता.
अरे तो ॲनाबेला बघ.
का रे मग त्यांच्याकडचं कॅन्सल झालं का गौरव भटचं?
काय?
हो, कॅन्सल केलं. झाली नाही काल भेट. हो का? घरी आले होते ना काल.
तर मग मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.